नमस्कार मित्रांनो, देशातील युवकांना रोजगार मिळावा या उद्देशाने केंद्र व राज्य सरकार वेळोवेळी विविध कौशल्य योजना राबवत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका कौशल्य योजनेची माहिती बघणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पंडित दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना ही शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असून युवकांना विविध क्षेत्रातील व्यावसायिक प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी तयार करण्यात आली आहे. कोणताही बेरोजगार युवक हा योजनेचा लाभ घेऊ शकतो. तर योजनेचे स्वरूप असे आहे. योजनेचे नाव आहे पंडित दीनदयाल उपाध्याय कौशल्य ग्रामीण योजना, विभाग ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार. योजनेची सुरुवात झाली होती सप्टेंबर दोन हजार चौदा मध्ये आणि या योजनेची संपण्याची तारीख योजना अजून सुरू आहे. योजनेचा उद्देश असा आहे, ग्रामीण भागातील बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणे. दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना काय आहे? देशातील वाढती बेरोजगारी व गुन्हेगारी लक्षात घेऊन भारत सरकारने पंडित दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे दीर्घकाळापासून बेरोजगारीचा सामना करणाऱ्या देशातील लोकांना रोजगार उपलब्ध होईल असा सरकारचा विश्वास आहे. यासाठी शासनाकडून विविध प्रकारचे कौशल्य प्रशिक्षण योजना राबवण्यात येत असून युवकांना प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला जात आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेतल्यानंतर युवक त्याच्या कामात पारंगत होतात आणि त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला जातो. यासोबतच सरकारकडून तरुणांना प्रमाणपत्रही दिले जाते. युवक या प्रमाणपत्राचा वापर करून नोकरी मिळवण्यासाठी करू शकतात. दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजनेचे उद्दिष्ट असे आहे की या योजनेअंतर्गत अल्पशिक्षित, अशिक्षित किंवा बेरोजगारीचा सामना करणाऱ्या अशा तरुणांना सरकारकडून प्रशिक्षण दिले जाणार आहे. अशा प्रकारे व्यावसायिक प्रशिक्षण मिळाल्यामुळे तो स्वतःच्या पायावर उभे राहून बेरोजगारी दूर करू शकेल. विशेषतः आपल्या देशातील ग्रामीण भागात राहणाऱ्या बेरोजगार तरुणांसाठी योजना अतिशय फायदेशीर ठरणार आहे. या योजनेमुळे देशातील कुशल लोकांच्या संख्येतही झपाट्याने वाढ होणार आहे. ग्रामीण कौशल्य योजनेचे फायदे आणि वैशिष्ट्ये असे आहेत. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागात राहणाऱ्या बेरोजगार तरुणांना विविध प्रकारच्या कामाचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. प्रशिक्षण घेतल्यानंतर तरुणांना सरकारकडून प्रमाणपत्र देखील दिले जाईल, जे संपूर्ण भारतात वैध असेल. तरुणांना नोकरीसाठी अर्ज करताना मिळालेल्या प्रमाणपत्राचा वापर करण्यात येणार आहे. देशात राहणाऱ्या अधिक तरुणांना या योजनेचा लाभ घेता यावा यासाठी सरकारकडून विविध राज्यांमध्ये प्रशिक्षण केंद्रे सुरू करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत दोनशेहून अधिक कामाचा समावेश करण्यात आला असून यामध्ये युवकांना त्यांच्या आवडीनुसार प्रशिक्षण देऊन प्रवीण बनता येणार आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेतल्यानंतर लोकांना नोकऱ्याही मिळू शकतील, ज्यामुळे बेरोजगारीची समस्या कमी होईल आणि देशातील बेरोजगारीचे प्रमाणही कमी होईल. तर या योजनेसाठी काय पात्रता आहे ती जाणून घ्यावा. अठरा ते पंचवीस वर्ष वयोगटातील युवक या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. दीनदयाल ग्रामीण कौशल्य योजना फक्त भारतीय लोकांसाठी आहे. ग्रामीण भागातील बेरोजगार तरुणांना योजनेअंतर्गत प्राधान्य दिले जाईल. ते योजनेसाठी आवश्यक कागदपत्र असे आहे: तुमचं आधार कार्ड, तुमचं ओळखपत्र, मतदान, वय प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, कायम कायम रहिवासी प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचे तीन फोटो अशी कागदपत्रे तुम्हाला या योजनेसाठी लागतील.
तर अर्ज कसा करावा त्यासाठी माहिती बघून घ्यावा. या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजनेच्या अधिकृत वेबसाईटच्या होम पेजवर जावे लागेल. होम पेजवर गेल्यानंतर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन या पर्यायावर क्लिक करावे लागेल. आता तुमच्या स्क्रीनवर एक ॲप्लिकेशन फॉर्म उघडेल, ज्यामध्ये तुम्हाला तुमचा फोन नंबर एका विशिष्ट ठिकाणी टाकावा लागेल. फोन नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला तुमच्या अर्जाच्या जागेवर इतर अनेक महत्त्वाची माहिती देखील प्रविष्ट करावी लागेल. सर्व महत्त्वाची माहिती भरल्यानंतर अपलोड डॉक्युमेंट्स असलेल्या पर्यायावर क्लिक करून तुम्हाला सर्व कागदपत्रे डिजिटल डिजिटल स्वरूपात स्कॅन करून अपलोड करावी लागेल. आता तुमच्या आता तुमची सही आणि किंवा अंगठ्याचा ठसाही स्कॅन करून अपलोड करावा लागेल. आता शेवटी सबमिट बटनवर क्लिक करून द्यावे. अशा प्रकारे तुम्ही सर्व प्रक्रिया पालन करून दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजनेसाठी अर्ज करू शकाल. यानंतर तुम तुम्हाला तुमच्या फोन नंबरवर एस एम एसद्वारे सर्व माहिती मिळत राहतील. तर अशा प्रकारे तुम्ही दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजनेसाठी फॉर्म भरू शकतात किंवा अप्लाय करू शकतात. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.